विधानसभा निवडणुकीच्या पराभवातून महाविकास आघाडी अजून सावरलेली नसताना आता महाविकास आघाडीमध्ये पराभवाचं खापर एकमेकांच्या माथी फोडण्याचा कार्यक्रम सुरू झालाय. Amol Kolheयांनी शिवसेना झोपी गेल्याची टीका केली आहे, तर काँग्रेसचा कणा मोडल्याचा टोला लगावला. काँग्रेस नेते Vijay Wadettiwar जागा वाटपाला उशीर झाल्यानं पराभव झाल्याचा निष्कर्ष काढलेला आहे. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट. पराभूत महाविकास आघाडीमध्ये चिखलफेक, शिवसेना झोपल्याची Amol Kolheयांची टीका, निवडणुकीत काँग्रेसचा कणा मोडल्याचाही टोला. विधानसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर महाविकास आघाडीच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. महाविकास आघाडीत संवाद राहिला नसून महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी काही सूचनासं झाल्यासारखी स्थिती आहे. अशातच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बैठकीत खासदार Amol Kolhe यांनी मित्र पक्षांवरच टीकेचे बाण सोडले. राज्यातील परिस्थिती पाहिली तर शिवसेना अजून झोपेतून जागी व्हायला तयार नाही. काँग्रेसची मोडलेली पाठ सरळ व्हायला तयार नाहीये. आपल्याकडे लढणारे शरद पवार आहे. maharashtra त साठ लाख लाडक्या बहिणीची संख्या कमी होणार आहे, त्यामुळे आता आपल्याला लढायला संधी आहे असं Amol Kolhe म्हणाले. Amol Kolheयांच्या टीकेला संजय राऊतांनी सडेतोड उत्तर दिलंय. आमच्या पक्षात सत्तेत जाण्यासाठी कोणी आग्रह धरत नाही असा टोला संजय राऊतांनी लगावलाय.
लढणाऱ्यांचा आमचा पक्ष आहे. आम्ही कधी झुकलो नाही, वाकलो नाही, तुटलो नाही आणि विकलो गेलो नाही. आमच्या पक्षामधले कोणी सांगत नाही की दुसऱ्या गटात जाऊन सत्तेमध्ये सामील होऊया म्हणून. आमचे वीस आमदार आहेत, त्याच्यातलं एकाचंही म्हणणं नाही की समोर जो फुटलेला गट आहे त्यात सामील व्हायचं आणि सत्तेची ऊब घ्यायची, हे आमच्यात कोणी सांगत नाही. त्याच्यामुळे आम्ही लढत राहू.
Amol Kolheयांनी काँग्रेसवर टीका केलेली असताना काँग्रेसनं मात्र पराभवाचं खापर जागा वाटपाच्या घोळावर फोडलंय. जागा वाटपात घोळ झाल्यानं पराभव झाल्याचं Vijay Wadettiwar म्हणाले.
कोल्हेंचं म्हणणं एवढंच सांगतो की अमोलरावांनी आपल्या पक्षाकडे थोडं अधिक लक्ष द्यावं आणि आम्हाला सल्ला जरा थोडा कमी द्यावा.
Amol Kolheयांच्या टीकेवर भाजपने मीठ चोळल्यासारखी प्रतिक्रिया दिली आहे. विरोधक अस्तित्वात नसल्याची स्थिती असल्याचा टोला चंद्रकांत पाटलांनी लगावलाय.
हे चांगलं आहे की ज्याच्यामध्ये त्यांना त्यांनी एकमेकाला जागं करणं जे चाललंय ते चांगलं आहे की ज्याच्यातून त्यांना आपल्या चुका कळतील, ते पुन्हा झडझडून कामाला लागतील. कारण आता मजाच येत नाही आहे, विरोधी पक्ष नसताना ते मजा येत नाही. उद्या महानगरपालिका निवडणुका लागल्या आणि असे पडणारे वीक कॅन्डिडेट कारण मिळणारच नाहीत ना माणसं, जर उभे केले तर निवडणुकीला मजाच येणार.
महाविकास आघाडीत काही अलबेल नाही. विधानसभा निवडणुकीच्या पराभवाचं खापर फोडण्यासाठी माथा शोधण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळे येत्या काळात महाविकास आघाडी अस्तित्वात राहणार का यावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.